नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एका अशा पवित्र आणि रहस्यमय जागेची सफर, जिथं जाऊन अनेकांना आत्मिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नती लाभली आहे.
Music licensing reimagined.
होय, आपण बोलतोय कैलास पर्वताची. कैलास पर्वताची ओळख. कैलास पर्वत तिबेटमध्ये स्थित असलेले एक पर्वत, जो हिमालय पर्वतरांगांचा भाग आहे. हा पर्वत सुमारे सहा हजार सहाशे अडतीस मीटर उंच आहे. पण त्याचं महत्त्व फक्त उंचीमध्ये नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते अजोड आहे. हिंदू, जैन, बौद्ध आणि बौद्ध धार्मीय लोकांसाठी कैलास पर्वत म्हणजे पवित्रतेचं प्रतीक आहे.
Artlist dot I O.
धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात कैलास पर्वताला भगवान शंकराचं निवासस्थान मानलं जातं. पार्वती यांचं हे दिव्य निवासस्थान आहे असं मानलं जातं.
Music licensing reimagined.
इथे कोणतीही मानवी चढाई आजपर्यंत झालेली नाही आणि असेही मानले जाते की हे स्थान मानवाच्या समजुतीपलीकडचं आहे. जैन धर्मात भगवान ऋषभदेव यांनी इथेच मोक्ष प्राप्ती केल प्राप्त केला होता असं सांगितलं जातं. बौद्ध धर्मात याला गंगरिपोंचे म्हणजेच महामूल्यवान रत्न पर्वत असं म्हटलं जातं.
Artlist dot I O.
आणि परिक्रमा. कैलाश पर्वताजवळच वसलेलं आहे मानसरोवर, ज्याला पवित्र जलाशय मानलं जातं. हजारो भक्त वर्षभर या सरोवरात स्नान करण्यासाठी येतात. कैलास पर्वताची परिक्रमा करणे ही एक अत्यंत पुण्याची गोष्ट मानली जाते.
Artlist dot I O.
हा परिक्रमा सुमारे बावन्न किलोमीटर लांब असून ती पार करणं हे शरीर आणि मन दोन्हींचीही कसोटी असते. रहस्य आणि विज्ञान. कैलास पर्वताभोवती अनेक रहस्य आहेत. पर्वतावर चुंबकीय शक्ती असल्याचं म्हटलं जातं, जिथे कंपासही काम करत नाही.
Music licensing reimagined.
गुगल अर्थ वर देखील कैलाश पर्वताचा एरियल व्ह्यू स्वस्तिक किंवा ओम सारखा दिसतो असं काहींचं म्हणणं आहे. कैलास पर्वत म्हणजे फक्त एक भौल भौगोलिक रचना नाही, तर तो आहे श्रद्धेचा, भक्तीचा आणि अध्यात्माचा सर्वोच्च शिखर. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
Artlist dot I O.
अशाच पवित्र आणि रहस्यमय ठिकाणांबद्दल जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.